हॅलो, नमस्कार. Khedyatle Yede चॅनलमध्ये मी मनोज तुमचं स्वागत करतो. तर आपण मशीनने गहू कशा प्रकारे कापला जातो ते बघणार आहे आज. तर चला, मी तुम्हाला ते दाखवतो. मला पण गैरी पाहायला मजा वाटते. चला, दुसऱ्याच्या शेतात कापतला जातोय गहू, आपण पण जाऊ सन, ते कापायचा मजा घेऊ. मी दाखवतो तुम्हाला. आवाज येतोय, इकडे चालू आहे ते मशीन. मी तिकडे काही बोलला पण ना तर आवाज येणार नाही. ते बघा, तिकून कापत येत आहे ते आता. हे पंजाबकडून यायला राहत आहे मशीन आमच्याकडे. काटे अडी गड्डा खणलाय, कारण की ढोरणं ते जाणार नाही शेतात, कुदणार नाही त्याच्याकरता. चला आता आपल्या आपल्या कामावर, कारण की झालं ते बघून. आता पाणी पण भरणं आहे, पाणी लावून आलाय मी गावात. झाला बघून. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.